पिळे वाटले का तुमच्या चारशे जागा निवडून येत होत्या त्या नव्वद झाल्या तुम्ही पिळे वाटले नव्वद जागेवर पिळे वाटले आपला विजय होऊ नये आपण घरात बसतो आपला विजय झालेला आहे महाराष्ट्रात थोडी हानी झालेली आहे महाराष्ट्रात आपल्या जागा कमी झालेले आहे त्याची काही कारण आहेत एक पक्ष नेतृत्वाकडे व्यक्तिशी आम्ही बोललेलो आहे काही चुका झाल्या असतील आणि महाराष्ट्रामध्ये आग लागलेली आहे राजकीय लोकांनी आपली सत्ता केलेली आहे त्यांचा तीडपापड झालेला आहे त्यांचं पोषण केलं आहे जे बेमान धक्का सत्तर वर्ष काही करू शकले नाही काँग्रेस आहे राष्ट्रवादी आहे किंवा हे जे काही पक्ष आहेत उद्धवजी ठाकरेंचा पक्ष आहे आणि एवढा मोठा विकास आहे एवढं मोठं विजन आहे शंभर मुस्लिम राष्ट्र मोदीजींना मान्य करतात कोरोनाच्या काळात देशाला वाचवलंय एका माणसावर भारतात एवढी मोठी लोकसंख्या आहे जगातला सगळ्यात मोठा देश असणार लोकसंख्या एका एका माणसावर अठरा हजार रुपये खर्च केलेला आहे महिला पुरुष काँग्रेसचा राष्ट्रवादीचा शिवसेनेचा उद्धव ठाकरेंना लस मोदीजींनीच दिली शरद पवारांना लस वाचली पाहिजे म्हणून शरद पवारांना लस मोदीजींनी दिली काँग्रेसच्या नाना पटोलेंना लस दिली राजेश टोपेंना लस मोदीजींनी दिली तिथं काही पक्षपात झाला जातीपात झाला काही राजकारण झालं मोदीजींनी या देशाला वाचवलं आणि एवढं मोठं विजन असताना महाराष्ट्रातल्या लोकांचा हातून चूक झाली पक्षाचा कार्यकर्ता जातीपातीच्या प्रवाहामध्ये वाहून गेला या कळवंटी काही कार्यकर्ते घरात बसले मी मराठा मराठा आहे मला कोणाचा तरी आदेश आहे मी ओबीसीचा आहे राजा हो खरे सांगतो काही नाहीये फक्त आपल्याला मूर्ख कमवण्याचं काम चालू आहे फक्त मूर्ख कमवण्याचं विशाल हिंदुत्व आम्ही सगळे एक आहोत मराठा माळी तांबळी धनगर बंधारी आम्ही सारे हिंदू एक आहोत आणि आहे साथ सबका विकास और सबका विश्वास मोदीजींनी जे सहा सहा हजार रुपये दिले त्या मुस्लिम समाज नाही त्यांना सहा हजार रुपये द्यायचे नाही नवीन मतदान करीत नाही त्यांना लोकप द्यायचे नाही त्यांना सहा रुपये द्यायचे नाही आदिवासी आम्हाला मतदान करत नाही किंवा खच्चन आम्हाला मतदान करीत नाही किंवा यासाठी आम्हाला कमी प्रमाणात मत देतात कधीही मोदीजींच्या मनामध्ये हे नाही त्यांनी सबका साथ सबका विश्वास सगळ्यांना सोबत घेतलेला आहे राजांनो भारतीय जनता पक्षाच्या कार्य

आणि आता ओबीसीला आरक्षण आहे काय शिष्यवृत्तीचा काही फायदा आहे काही त्याला साठ टक्के मार्ग पडले आणि ओबीसीचा एखादा मुलगा एमबीबीएस डॉक्टर झाला ओबीसीचा एखादा मुलगा मुलगी